अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पहिला नमस्कार ज्याने ही सृष्टी बनवली, दुसरा नमस्कार आई वडिलांना ज्यांनी जन्म दिला, तिसरा नमस्कार गुरुवर्यांना ज्यांनी विद्या दिली, चौथा नमस्कार आपण सर्वांना ज्यांनी ज्यांनी जीवन जगण्याला अर्थ दिला. बघा, आपण जे काही आहोत ना ते आपल्या गुरुमुळं आहोत, हे कधीही विसरायचं नाही. महाराजांना आपल्या कधीही विसरायचं नाही. आणि माझी कळकळीची विनंती आहे, थोडासा वेळ काढून नक्की केंद्रात जा किंवा घरी, पण महाराजांना आज आपले गुरु नक्की करून घ्या. तुम्ही बघा, पूर्ण वर्ष तुमचं सुखमय जाईल. मनातील जी इच्छा असतील ती सगळ्या पूर्ण करतील, होतील तुमच्या महाराज करतील. आणि जे काही तुमच्या आयुष्यामध्ये आहे ना, बघा आपण म्हणतो ना की सेवा केली आणि तरीही काही असं आपल्यासोबत वाईट का होतं? बघा, ते आपले प्रारब्ध राहतो, आपले भोग राहतात, ते भोगून आपण ते संपवायचे असतात. असं नाही की त्याला भिवून पळायचं असतं. तुम्ही जर भोगून ते संपवले ना तर बघा पुढे तुमच्या सुखच सुख आहे, महाराज तुमची वाट बघत राहतात. त्याच्यामुळे कधीही आपल्या गुरुवर आपण नाराज व्हायचं नाही किंवा त्यांना कधीही विसरायचं नाही आहे. संकटाच्या वेळेस त्यांची आठवण आपण काढतो, पण तसंच सुखाच्या वेळेस पण आपण त्यांची आठवण काढायची. तर आज गुरुपौर्णिमा आहे, खूप मोठा दिवस आहे. म्हणजे असं वाटतं की आज एक मोठा सण आहे, खरंच सणासारखंच आहे. स्वामी सेवेकरीसाठी खूप मोठा दिवस आहे आजचा. तर आज गुरुपौर्णिमा मी कशी साजरी करणार आहे, महाराजांना कसं गुरु करणार आहे, सगळं तुम्हाला सांगितलेलं आहेच, पण मी कशी साजरी करणार आहे त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर चला, आता सकाळचे 8 वाजून गेलेले आहेत, देवपूजा करायची आहे, म्हणजे देवघर स्वच्छ करायचं आहे. त्याच्या अगोदर महाराजांच्या फोटोसाठी, मूर्तीसाठी एक वस्त्र शिवींमध्ये, तर ते अगोदर शिवून घेते. काल शिवीन शिवीन तर शिवणं झालं नाही, पण आज नक्की शिवणार, कारण आज गुरुपौर्णिमा आहे, महाराजांना छान नवीन वस्त्र घालायचे आहे. तर चला, तरी बघा मी मागं काय केलं होतं की शिवायला घेतले होते. हे बघा, हे नुसती लेस आहे पण छान वाटली, तर शिवायला घेतले. पण याच्यावर काय आहे की वर्क जास्त आहे, मग मशीनची जी सुई आहे ना ती तुटली होती, म्हणून मग ते तसंच राहून गेलं होतं. तर ही पट्टी जी आहे ती मूर्तीसाठी आहे, आणि ही एक मिनिट, ही जी पट्टी आहे ही मूर्तीसाठी आहे, आणि हे दोन आहे ना, हे दोन आहे फोटोसाठी. तर याला फक्त आता इथं जॉईन करायचं हे असं, आणि हे फोटोला होऊन जातं. तर हे आता वस्त्र दोन्ही हे एवढं शिवायचं, हे तर शिवलेलं आहेच, त्याच्यामुळे जास्त वेळ काय जायचं नाही. पटकन हे शिवते आणि आवरते पटकन देवपूजा.
तर वस्त्र शिवलं. हे बघा, कालची देवपूजा म्हणजे सत्यनारायणाची पूजा कालची, कालच सत्यनारायणाची पूजा करायची होती. तर आता ही पूजा पूर्ण उचलते मी आणि देवपूजा करून घेते. चला. तर पूर्ण इथे महाराजांचा अभिषेक झालेला आहे. पूर्ण म्हणजे जे यानं चंदनी, त्याच्यानंतर हळदीचं पाणी, चंदनचं पाणी, पंचामृत याने अगोदर महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक केला. त्याच्यानंतर आता गळती पात्र लावायचं आणि पुरुष सूक्त श्रीसूक्त म्हणून परत एकदा अभिषेक करायचा, जे मी रोज करते असा अभिषेक. आणि इतर वेळेस असं पंचामृताने महाराजांचा अभिषेक करत असते. तर आता हा अभिषेक करायचा. तर हे गळती पात्र असं लावून देत असते मी रोज. माझं डेली जे अभिषेक असतो तो असाच असतो. मी गळती पात्र लावून देते आणि त्याच्यानंतर मग श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणते. तर हे बघा, असा अभिषेक करून घ्यायचा रोज. महाराजांची मूर्ती जर असेल तर, फोटो असेल तर फोटोला गरज नसते. तर अगोदर ती पंचामृत आणि त्याने मूर्ती अशी चोपडी झाली होती तेलकट. तर मग ती काय केलं मी, एक कापराची ओळी घेतली, त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि त्याने मस्त अशी चोळली ती मूर्ती स्वच्छ आणि ती निघून गेली. म्हणजे चोपडेपणा पण निघाला आणि प्लस महाराजांची मूर्ती पण चकचक निघून गेली. पितांबरीनं वगैरे घासायची गरज त्याला पडली नाही. तर असं आपण घरच्या दुसऱ्या देवांना पण करू शकतो. तर बघा, तर आता अभिषेक पूर्ण झाला, त्याच्यानंतर देवपूजा पूर्ण दुसरी बाकीची झालेली आहे. तर आता इथे समोर पूजा वगैरे अशी काही वेगळी मांडणार नाही मी, कारण देवघरातच महाराजांची जिथे मूर्ती रोज मांडते तिथेच मांडणार आहे. तर इथे बघा मस्त अशी पानं आहेत, कालची सत्यनारायणाचीच पानं घेतलेली आहेत मी. तर ती काही 5 पानं जी आहेत ती मंगल कलशाला लावली आणि ही उरलेली पानं इथे काहीतरी आता डेकोरेशन करते. तर अशी पानं साईडला लावते जे महाराजांचं आसन आहे त्याला, आणि त्याच्यानंतर मूर्ती मी ठेवणार आहे. तर अशी काहीतरी खटापट माझी जी चालू आहे. तर बघा महाराजांची मूर्ती पण त्याच्यावर ठेवते आणि त्याच्यानंतर मग वस्त्र जे नवीन आहे ते घालते. तर इथे पूर्ण पूजा झालेली आहे, अभिषेक झाला, महाराजांची आरती झाली. त्याच्यानंतर इथे महाराजांना त्यांचं आसन पण छान सजवलं मी. आता तुम्हाला कसं दिसते काय माहिती, पण आता पिवळे फुलं मी नंतर केंद्रात गेले आणि आता घरी जे आहेत तेच मी वाहिले. तर आणि इथे महाराजांना सकाळचं जे दूध आहे ते पण दाखवलं मी. आणि बघा महाराजांचं नवीन वस्त्र जे शिवलं होतं आणि हे फोटोचं. तर आज आपले महाराज कसे दिसतात ते पण नक्की सांगा. तर इथे बघा आता दुपारी मी स्वयंपाक केला, त्याच्यानंतर खूप घाई झाली होती, केंद्रात आरतीला वगैरे गेलते मी, तर व्हिडिओ काय करणं झालंच नाही.
ए दुडोबा, चल बाय.
तर नैवेद्य दाखवून नंतर परत मी गुरुपद घेण्यासाठी केंद्रात गेलते, कारण सकाळी 10:30च्या आरतीला खूप गर्दी होती. मग आरती केली, घरी वापस आलते, परत गेले. तर इथे गुरुपद कसं घेतात, इथे 5-6 मूर्त्या ठेवल्या होत्या. तर सगळ्यांनी गुरुपद घेतलं. खूप दिवसभर खूप गर्दी होती. संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत केंद्र चालू होतं, पण संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच गुरुपद घेण्यासाठी वेळ होता, त्याच्यानंतर नाही. तर इथे बघा तुम्हाला मी जस्ट दाखवते. मी गुरुपद घेतलं, त्याच्यानंतर व्हिडिओ करायचं लक्षात आलं की अरे आपण व्हिडिओच केला नाही. तर इथे बघा, तर तुम्हाला जस्ट दाखवते मी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.